नमस्कार प्रेक्षक हो, आज आपल्यासमोर उभा आहे एक प्रवास जो एका स्त्रीच्या जीवनात घडलेली अद्भुत क्रांती दर्शवतो. कोल्हापूर, महाराष्ट्र येथील विजयलक्ष्मी प्रकाश मुळे यांचा जीवन प्रवास हा केवळ संघर्षाचा नव्हे, तर एक आध्यात्मिक उन्नतीचा अद्वितीय मार्ग आहे. बालपणापासून देवी देवतांची निष्ठेने उपासना करणारी ही गृहिणी एका अद्भुत क्षणाने कशी संपूर्ण बदलली? काय घडले असे ज्यामुळे त्यांनी पारंपरिक भक्ती सोडून संत रामपालजी महाराज यांच्या चरणी शरण जाण्याचा निर्णय घेतला? एका सहज पाडव्याच्या दिवशी आस्था चॅनलवर संत रामपालजी महाराज यांचे प्रवचन पाहताना त्यांना एक वेगळेच ज्ञान मिळू लागले. ज्ञानाच्या तेजस्वी प्रकाशात त्यांनी पारंपरिक उपासना आणि संत रामपालजी महाराजांकडील शास्त्रसिद्ध ज्ञान यातला मूलभूत फरक ओळखला. महिनोन महिने सत्संग पाहिल्यानंतर त्यांच्या जीवनात एक वळण आले, जे आयुष्यभर त्यांना उद्धाराकडे नेले. नशिबात लिहिले नव्हते असे काहीतरी घडले, जे त्यांना थेट हरियाणातील संत रामपालजी महाराज यांच्या आश्रमात घेऊन गेले. तिथे त्यांनी गुरुमंत्र स्वीकारला आणि त्यांच्या संपूर्ण जीवनाचा कायापालट झाला. पण हा प्रवास इतकाच नव्हता. या भक्तीने त्यांचे हृदयरोग, उदासीनता आणि शारीरिक वेदना या सर्वांवर विजय मिळवून दिला. त्यांच्या घरी घडलेल्या चमत्कारिक घटना, अचानक आलेले आध्यात्मिक संकेत आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबावर झालेले कृपेचे वर्षाव या साऱ्या गोष्टी ऐकून तुम्ही थक्क व्हाल. त्यांच्या अनुभवानंतर त्यांनी समाजात एक संदेश दिला जो प्रत्येक दुःखी आत्म्यास नवसंजीवनी देऊ शकतो. तर चला जाणून घेऊया त्यांच्या मुखातूनच कसा होता हा चमत्कारिक परिवर्तनाचा प्रवास. ऐकूया विजयलक्ष्मी प्रकाश मुळे यांच्याच शब्दात.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
विजयलक्ष्मी प्रकाश मुळे.
आपण कुठून आलात?
कोल्हापूर, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
गृहिणी आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
26 एप्रिल 2003.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
पारंपरिक 18व्या वर्षापासून मी देवी एकनिष्ठ देवी उपासक होते. त्यानंतर समर्थ जय जय रघुवीर समर्थांची बैठकी केल्या 7 वर्ष आणि काय असेल ते घरगुती पारंपरिक पूजा.
संत रामपालजी महाराजांचा मार्ग आपल्याला कसा कळाला आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
2003 साली पाडव्या दिवशी TV लावलेला होता आणि त्यामध्ये आस्था चॅनलवर संत रामपालजी महाराजांचं सृष्टीरचना हे चाललेलं होतं आणि त्यातून मला कानात जशी वीज कौंदावी अशी सृष्टीरचनेचे काही रहस्यमयी रहस्य कळत गेली आणि मी एकनिष्ठ होऊन ते पाहत बसले. पुढे ते मला एवढं अट्रॅक्शन झालं की हे ज्ञान मी देवीचं किंवा पारंपरिक ह्याचं जितकं शोधलं तिथं हे काहीच नाही नसलेलं हे कसं काय रहस्य आहे, हे कुठलं काय एवढं महान ज्ञान आहे, हे उत्सुकतेने मी दुसऱ्या दिवशी लावत राहिले. महिनाभर मी अशीच लावत राहिले. तर त्यातून मला संत रामपालजी महाराजांनी सृष्टीरचना आणि देवी देवतांचं, ब्रह्मा विष्णू महेश यांचं उत्पत्ती, स्थिती, लय या सगळ्यांचा संदर्भ मला उलगडत गेला. आणि ते जे जे सांगतील भगवद्गीतेतील, वेदातील श्लोकासहित भगवद्गीतेतील ते मी पाठपुरावा करून लगेच मी काढून काढून पाहत असल्याने मला त्यांचा प्रत्येक ह्याच्याशी हे संपर्क संदर्भ लक्षात यायला लागला. त्यानंतर मी जवळजवळ एक 30 दिवस मी पाहिलं, नंबर्स असे वर जात होते. मी ते नंबर हे केले आणि तात्काळ गुरुजींना तिथं बंदीछोड संत रामपालजी महाराजांच्या आश्रममध्ये मी फोन नंबर लावला. मग माझा पूर्ण पत्ता त्यांनी नमूद करून घेतला आणि त्यांनी माझ्या घरच्या पत्त्यावर 5व्या 6व्या दिवशी गहरी नजर गीता में आणि परिभाषा प्रभू की अशी एवढी मोठी मोठी 700-700 पानाची 2 पुस्तकं कुरिअरनं पाठवली. आणि ती पुस्तकं पाहताच माझा आनंद गगनात मावेना. मग ती पुस्तकं मी ज्या हातात क्षणी हातात पडली ती गॅलरीत जाऊन जवळजवळ गहरी नजर गीता में 75 पानं एक दमात वाचली. तर ते जे सत्यज्ञान आहे त्याचा थोडासा मला कानोसा यायला लागला आणि मी त्यात सगळी पुस्तकं मनापासून वाचू लागले मी. त्यानंतर मला उत्सुकता लागली की हरियाणा येथे जाऊन संत रामपालजी महाराज यांच्याकडून ते नाम दीक्षा घ्यावी. मग त्याप्रमाणे माझ्या मनाचा मी घरी बोलून दाखवला. त्याप्रमाणे माझ्या भावाने मला नेण्याचं आश्वासन दिलं आणि जवळजवळ एक 15-20 दिवसात तिकीट काढली पूर्ण त्यांच्या फॅमिलीची आणि माझ्या फॅमिलीची. त्यांच्या फॅमिलीला सांगितलं चला दिल्ली बघायला आणि आमच्या फॅमिलीला चला म्हटले नाम घेऊन या, आपण संत रामपालजी महाराजांना भेटून येऊ. मग त्याप्रमाणे आम्ही निघालो. तिथं पोचल्यानंतर तिथं गेलो. गेल्यानंतर आम्हा सगळ्यांना आत घेऊन गेल्या आणि गुरुजींनी तिथं बसवलं, पाणी वगैरे पाजवलं, बघितलं. मग गुरुजींना पाहता क्षणी एवढे टीव्हीवर दिसत होते ते तेजपुंज, गोरे पान, सुंदर सुंदर त्यांची नखं. तर ते प्रत्यक्षात बघितल्यावर ते इतके तेजपुंज की ते मला डोळ्याला माझ्या भावून एकदम मी आश्चर्यचकित झाले की हे माझे जन्मोजन्मांतरी हे ओळखीचे आहेत हे, असं मला आतून भाव होत होता. आणि त्यांनी गोड बोलून आमची विचारपूस केली. बैठो म्हटले, नाम दीक्षा लेव, नाम घेतलो.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचा सत्संग आपण ऐकत होतात आणि आपल्यामध्ये एक उत्सुकता निर्माण झाली की हे ज्ञान काय आहे आणि मोक्षाचा मार्ग काय सांगत आहेत, त्याचप्रमाणे देवीदेवतांची स्थिती काय आहे आणि शास्त्रोक्त मंत्र काय आहे, याबद्दल आपल्या मनामध्ये उत्सुकता निर्माण झाली. म्हणून आपण थेट बरवाला या ठिकाणी संत रामपालजी महाराजांच्या आश्रमामध्ये फोन लावला आणि तेथून त्यांच्याशी संवाद साधला. त्यानंतर आपल्या घरी जे पुस्तकं आलेत, संत रामपालजी महाराजांनी जे पुस्तकं पाठवले त्या पुस्तकांचंसुद्धा आपण अध्ययन केलं आणि त्यातून आपण संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावी हा आपल्या मनाने निर्धार केला. म्हणून आपण आपल्या सहकुटुंब सहपरिवार त्या ठिकाणी जाऊन संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली. मला हे विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांचं ज्ञान वास्तविक रूपामध्ये ज्या पुस्तकांद्वारे ते सांगत आहेत आणि प्रत्यक्षात आपण त्या ठिकाणी आश्रमात गेले तर ते ज्ञान आणि ती जी त्यांची जी शिकवण आहे ती वास्तविक रूपात तशीच आहेत का, की त्याच्यामध्ये काही बदल आहे?
अगदी तसंच आहे. आणि ते जे सांगतात तीच भक्ती वास्तविक सत्य तेच देतात. ज्या देवीदेवतांची पारंपरिक आपण भक्ती केलेली आहे त्याच सगळ्या देवीदेवतांचे ते मंत्र देतात आणि ते मंत्र घेतलेल्या क्षणापासून आपल्याला पूर्णपणे समाधान मिळायला तात्काळ लगेच प्रचिती यायला सुरू होते. आणि याचे अनुभव म्हणा किंवा प्रचिती म्हणा त्या दुसऱ्या दिवशीपासून त्याच दिवसापासून यायला लागलेले आहे. आज तागायत अनबिलिव्हेबल अशा प्रचित्या आणि अनुभव आहेत की ते सांगता सांगता ऐकणारे थकतील पण मी नाही थकणार.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या आश्रमामध्ये जाऊन आपण प्रत्यक्षात त्यांचा अनुग्रह घेतला आणि त्यांचे जे वचन आहेत, जे पुस्तकामध्ये जसे आहेत तसेच ते तिथे समाजाला ज्ञान देत आहेत आणि त्या ज्ञानामध्ये बरेचसे असे समाजाला अनुभव येतात, लाभ प्राप्त होतात. आणि आपणसुद्धा सांगितले की आपल्याला आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये इतके लाभ झाले की आपण सांगताना थकणार नाही, परंतु ऐकणारा ऐकून थकेल. तर आम्हीसुद्धा ह्या लाभांना ऐकू इच्छित आहेत. तर मी आपल्याला प्रार्थना करतो की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीत आल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ झालेत?
माझ्या फॅमिलीमध्ये मी एकटीने मनापासून नाम घेतलं होतं, बाकीच्यांना ह्या गोष्टीचा गंधही नव्हता. उदाहरणार्थ माझी वहिनी, माझे मिस्टर यांना यातलं काय माहिती नव्हतं. ते पारंपरिक भक्तीमध्ये गणपती, दसरा, दिवाळी यात ते रंगून गेलेले होते. आणि मला ते गुरुजींनी बोलवून सांगितलं होतं की बेटा कुछ भी हो जाए, दुनिया इधर की उधर हो जाए, पण ये मंत्र नाही छोडना. आपल्या संस्कारामध्ये एक आहे की आज्ञापालन जे आहे ना, त्याप्रमाणे माझ्यापेक्षा वरिष्ठ जे कोण आहेत त्यांचं मला एक छंद होता की मी वडिलांधाऱ्यांची मी आज्ञा पाळायची. मग गुरुजींनी हे सांगितलं त्याप्रमाणे मी सगळं बंद करून मी फक्त गुरुजींचं जे काय दिलेलं आहे नामस्मरण 108 वेळा अगदी सोप्या इन्स्टंट रेडीमेडप्रमाणे करत राहिले आणि मला खूप छान छान आनंदी समाधानी वाटायला लागलं. आणि त्यातनं मी एकटीच 4-6 महिने हे करत होते. मग असंच मी वर्ष व्यतीत केलं, सगळं सोडलं, दसरा सोडला, सगळं सोडलं. आणि एक वर्षानंतर 7 मे 2004ला गुरुजी बंदीछोड सद्गुरू रामपालजी महाराज कोल्हापूरला आले. मग त्यानंतर गुरुजी आले, 3 दिवस सत्संग झाला. माझ्या पाई पाहुण्यांना, शेजारपाजारांना मी जागरूकतेने बोलवलं, ते सगळेजण येत होते. बऱ्याच जणांनी नामदीक्षा पण घेतली. मग चौथ्या दिवशी गुरुजी 11 वाजता घरी आले. त्यावेळेपर्यंत, त्या क्षणापर्यंत आम्ही कसे जगलो, कसे वागलो याचं आम्हाला भान नव्हतं. आम्ही गोंधळलेल्या अवस्थेत होतो, मी आणि माझा भाऊ.
पण सांगण्यासारखे, ऐकण्यासारखे असे अनुभव आहेत की त्या दिवशी रात्री, आदल्या दिवशी गुरुजी येणार आहेत असं आम्हाला रात्री 12 वाजता कळलं आणि तेव्हापासून आम्हाला काही भान नव्हतं की गुरुजी येणार आहेत म्हणजे आम्ही काय थाटमाट करायचा. आम्ही 4 दिवस सत्संगामध्ये बसत होतो, जेवत होतो, घरातले आंघोळी केलेले कपडेही तसेच पडलेले होते, घर अस्ताव्यस्त होतं, तरी काय हरकत नाही. भाऊ म्हटला पाठीमागच्या शेतातले 2 ऊस आणू, नारळाच्या झाडाच्या 2 झावळ्या बांधू, पायावर पाणी घेऊ, आत घेऊ, ते येतील, चहा पितील, तुझ्याशी बोलतील, निघून जातील. पण असं नाही झालं. ते घरी येतात त्यावेळेला कुणीतरी पहाटे पहाटे 5 वाजता दारावरची बेल वाजली आणि एवढा मोठा 3 फुटाचा फणस आणि एक आंब्याची पेटी वाजवून आमचं दार उघडलं आणि आम्ही ते म्हटलं की हे मुळे साहेब, मुळे साहेब, तुम्ही आमच्याकडून काही एक पैसा पण घेत नाही आणि तुमच्यासाठी प्रत्येक वेळेला आम्ही आणतो, ते बाहेरच्या बाहेरच्या लोकांना देतं आहे, पण हे आज आवर्जून पहिल्यांदा तुम्हाला हे वस्तू तुमच्या घरी देण्याची मला हे झालेली आहे, प्रेरणा झाली आहे. त्यामुळं मला बाकीचे सगळे दिवसभर कामं करायचे आहेत, हे सकाळी तुमच्या घरी उतरून जातो. तो उतरून गेला. नंतर मग त्या देवीच्या देवळातून एक पुजारी आला चिठ्ठी घेऊन की माझ्या स्वप्नात 3 वाजता असं असं देवी आली आणि ती कोण विजयलक्ष्मी आहे, तिच्या दारात जायचं, तिचा पत्ता हा घे आणि तिच्या घरी एवढी केळी, एवढी फुलं, एवढी कमळांच्या मोठ्या मोठ्या अशा मोठ्या मोठ्या कमळांच्या लव्हेंडर कलरची कमळं आणि असं जे काय असेल ते एवढी मोठी परात भरून घरी देऊन गेला. आम्हाला काय समजलंच नाही, कारण आम्ही कोणत्या तरी एका अर्धोन्मलित अवस्थेत होतो. मग भाऊ म्हटला, आहा बघितलीस ताई, आणि बघ संत आहेत ते, संत महात्मा आहेत, आपण वर्षभर त्यांची जी काय त्यांची ऐकतो वाचतो त्यातली प्रचिती हीच तर सगळ्यात मोठी प्रचिती आले. तेवढ्यात एक कोणीतरी आलं आणि खाली रांगोळी घालून गेलं, कळलंच नाही. तिला विचारलं कोण आहे इथं, कोणतरी संत महिमा महाराज येणार आहेत, रांगोळी घालते, तुझं नाव काय? कावेरी. मग मी कुठं कुठं मी नसते, मी तिकडं पाण्याच्या ठिकाणी असते, अशी म्हणून गेली. मग परत आणखीन एकदा कोणीतरी आला आणि 2-2.5 लिटर केशरी बुंद गाईचं दूध देऊन गेला. अशा प्रकारे सगळ्या समस्या झाल्या. मग हार केले, तोरणं बांधली, उसाच्या हे लावल्या, नारळाच्या झावळ्या लावल्या आणि आम्ही आपलं रिकामीच होतो. चहा पाणी करून मस्तपणे आता काय करायचं, फरशांवर आम्ही तिसऱ्या मजल्यात राहत होतो, तर प्रत्येक पायरीवर 2-2 रेषा अशा ओढत एक एक फूल घालत खालीपर्यंत गेलं. आणि दरम्यान एक माणूस आला 10:45 वाजता इचलकरंजीहून, मागाचं कापड घेऊन आला आणि तो म्हणाला, मुळे साहेब, मुळे साहेब, मे महिना आहे, तुम्ही आणि तुमचा मुलगा एकाच मापाचे आहात, दोघांनाही 2 शर्ट घ्या, हे 5 मीटर कापड तुमच्यासाठी दिलं, घ्या. तर ते भाऊ म्हणाला, बघ आपण एक पायाखाली काय ठेवायचा विचार केला नव्हता, हे पांढरं कापड ठेवूया. तर पांढरं कापड जेव्हा आम्ही आमच्या दारातून अंथरूण खाली गेलो तर पार ते 3 मजले खाली आणि गुरुजींची कुठं ते गाडी, बोलेरो गाडी किंवा जिप्सी काय होती ना, ते जे होतं तिथपर्यंत ते त्यांचं पाऊल खाली पडेल इथपर्यंत ते बिछलं गेलं. आणि ह्याची प्रचिती त्यावेळेला आम्हाला काहीच नाही आली. गुरुजी आले, मग ते आम्ही गुरुजींच्या चहा पाण्यासाठी सोय म्हणून फक्त शिरा आणि चहा आणि थोडंसं खायला उपीट केलं होतं आमच्यासारख्यांचं. म्हणजे आले गुरुजी येताना जवळजवळ 75 भक्त सेवेदार घेऊन आले आणि आमची एवढीशीच खोली होती, एवढासाच जाजम, पण आम्हाला कळलंच नाही ते खोलीच एवढी मोठी झाली की त्यात जवळजवळ ते 75 भक्त आणि अवतीभोवतीचे 25 असे मिळून जवळजवळ 100-125 अवतीभोवती तिथं भरले गेले आणि जागा आपोआप मोठी झाली. गुरुजी आले, सगळ्यांनी अवतीभोवतीचे बरेचसे गुरुजींचे महिमा आम्ही ज्यांना ज्यांना सांगत होतो ते ते सगळे भक्त येऊन नामदीक्षा घेऊन गेले. इवन मुसलमानचे एक मॅडम होत्या, त्यांनी पण ते नामदीक्षा घेतली. नामदीक्षा देऊन 2 वाजता तिथून बाहेर पडले. मग त्या दिवशी रात्री 12 वाजता सत्संग झाला, संध्या आरती झाली. मग गुरुजींनी जाण्याची तयारी केल्यावर सगळ्यांच्याकडून निरोप घेतला आणि गुरुजींची जे काय बस हलली, हलल्यानंतर मग आम्ही 12:30 वाजता घरी आलो. भावाची एक 2.5 वर्षाची मुलगी होती, भूक लागली ह्या सगळ्या व्यापामध्ये ती भुकीच राहिली होती. आणि रात्री 2 वाजता उठून ती मुलगी रडत रडत म्हणाली की बाबा मला खूप भूक लागली आहे, मला काहीतरी जेवायला द्या, मला भूक लागलेली आहे, आई मला भूक लागली, भूक लागली. रात्री झोपेतून उठून ती रडायला लागली. भाऊ म्हणाला आज दिवसभर आपण तिथं गुरुजींच्याकडे जेवलो आणि चल तुला दाखवतो, काय पाहिजे तुला, चहा करून देऊ का? तर मग आज जाऊन भांडं बघायला लागले तर त्या मुलीने भांड्याचं हे उघडलं, टोपण उघडलं, तर आतमध्ये जसाच्या तसा शिरा तसाच शिल्लक होता आणि त्यामुळं तो आश्चर्यचकित झाला आणि त्याने बाहेर येऊन मला उठवलं, ताई ताई दमलीस का तू, उठ, अगं हे बघ गुरुजी घरी येऊन गेले आणि हे घरातमध्ये शिऱ्याचं पातेलं जसं आहे तसंच पूर्ण परिपूर्ण भरलेलं आहे आणि त्यातलं त्यांनी ते शिरा खाल्ला. आणि त्यावेळेला आमची मोहनिद्रा किंवा आम्ही ते अद्भुत अवस्था होती ती पार त्यातून जागे झालो. आणि गुरुजी कोण होते विचार करा. मग त्या जाता जाता त्यावेळेला एक गुरुजी बाहेर पडताना मला एक वयस्क माणूस होते, ते असे सांगितले की आपके घर में कोई आया है ना, तू जानबूझ भी नहीं सकोगी अगले जन्म तक, तुझे सिर्फ इतना बता देता हूँ वो कौन है पता है क्या, सोच विचार कर लेना. मग त्याचे ते रात्रीचे मला शब्द लक्षात आल्यानंतर ते असे की ते सतलोकचे खुद्द आलेले कबीर साहेब रामपालजी महाराजांच्या रूपात येऊन माझ्या घरी हे म्हटल्यानंतर त्या दिवशी बर्फाची लादी ठेवावी इतकं मोठं समाधान जे काय मला मिळालं ते आजतागायत तसंच अबाधित आहे आणि त्याचा मला पूर्णपणे परिचय आला आणि प्रत्येक अनुभव माझे अनबिलिव्हेबल असतील असे प्रत्येक वेळेला माझी सांगेल तितकी कमीच आहे, पण हा माझा आहे आध्यात्मिक लाभ झाला आणि असेच बरेच अनुभव आहेत.
तर हा एक आध्यात्मिक लाभ संत रामपालजी महाराजांनी आपल्याला दिलेलाच आहे, परंतु या व्यतिरिक्त सुद्धा या साधनेमुळे त्यांनी जी आपल्याला भक्ती दिली, जे गुरुमंत्र दिले, त्यामुळे आपल्याला काही शारीरिक, मानसिक, आर्थिक अशा स्वरूपात काही लाभ प्राप्त झालेत का?
1000% मला हे सगळे लाभ मिळालेले आपण म्हणताय ते जे हृदयारोगाची किंवा लहानपणापासून उदासीन्याची ती सगळी माझी नमोहरम निर्मूलन झाली आणि मी आनंदी आनंद समाधानी 18व्या वर्षापासून जे माझा हृदरोग, रक्त काळं होणे, हृदयाची पंपिंग न होणे किंवा उदासीनता होणे, सगळं काही बघितल्यावर सगळ्यांनी सुखी असावं, सगळे दुःखी असले की मी दुःखी वाटायची, ती सगळी माझी समस्या गुरुजींनी एका क्षणात सगळं समाधानी केलं मला. अमृतानं न्हाऊ घातल्यासारखं मी समाधानी झाले. याचा जरासा मी पूर्वचरित्र, पूर्व इतिहास सांगू इच्छिते. माझं काय माहीत नाही मला, मी जन्मताच मी उदासी आणि खूप अशी थकलेली अशी असायची. माझे वडील माझे म्हणजे माझं संगोपन करताना मला यथारूपी आज्ञाधारकपणे माझं सगळं संगोपन केलेलं आहे. कालांतराने माझं काय ते मानसशास्त्र शिक्षा शाळा पूर्ण झाल्यानंतर मला कथा कादंबऱ्यांचा खूप वाचनाचा छंद होता, म्हणून मला एक कर्माचा सिद्धांत आणि एक नॅस्ट्रोडमसची भविष्यवाणी अशी दोन पुस्तकं मला आणून दिली. मग ती माझ्या बाबांनी दिली म्हणून मी वयाच्या 18व्या वर्षी ती सगळी मन लावून ऐकली, वाचली.
जसं तुम्ही मगाशी उल्लेख केला की आपले जे वडील आहेत आणि त्यांनी आपल्याला दोन कादंबऱ्या दिल्या होत्या, त्यापैकी एक नॅस्ट्रोडॉमस यांची भविष्यवाणी होती. तर ह्या भविष्यवाणीमध्ये आज बऱ्याच ठिकाणी चॅनलमध्ये असं प्रचार होतो, प्रसार होतो की नॉस्ट्रेडॉमसनी जी भविष्यवाणी केली ती संत रामपालजी महाराजांवर खरी उतरते. तर त्यावेळेसच आपलं जे अध्ययन त्या भविष्यवाणीमध्ये आपण केलं होतं आणि आत्ता जे TV चॅनलवर जे काही न्यूज येते त्यामध्ये सांगतात की संत रामपालजी महाराजांचं जे भाकीत नॉस्ट्रेडॉमस यांनी केलं होतं ते याच्यामध्ये आपण काय सांगाल?
नॅस्ट्रोडमसची भविष्यवाणी रामचंद्र जोशी हे कोणते लेखक आहेत आणि कर्माचा सिद्धांत हिराबाई ठक्कर असे हे त्यांनी भगवत गीता आणि वेदांवर सारांश काढून जे लिहिलेलं आहे. एक कलेक्टर लेवलचे अधिकारी होते, त्यांचं ते कर्माचा सिद्धांत. मग कर्माचा सिद्धांत वाचला मी, पण संत रामपालजी महाराज भेटल्यानंतर मी परत एकदा ते कर्माचा सिद्धांत आणि नॅस्ट्रोडमसची वाणी वाचली. माझ्या वडिलांनी दिलेली जपून ठेवलेली दोन पुस्तकं होती, ती मी वाचली. कर्माचा सिद्धांत या पुस्तकामध्ये पान नंबर 51 पासून 53मध्ये असा उल्लेख केलेला आहे की आपल्या गतजन्मीच्या कर्माच्या संचित कर्माच्या पर्वता एवढ्या राशी जर का आपल्या ज्ञानयोग सांगणारा भगवद्गीतेतल्या ह्याप्रमाणे ज्ञानयोग तीन योग आहेत, कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग. ज्ञानयोग सांगणारा जर का तो सिंह गर्जना करून टाहो फोडून जे काय ज्ञानयोग सांगतो तो सिंह गर्जना करून सांगणारा गुरु भेटला तर तुमच्या गेल्या जन्मीच्या कैक कर्माच्या राशी, संचित कर्माच्या राशीचे पर्वत भस्म होतील. आणि तो सिंह गुरु भेटल्यानंतर जर तुम्ही मेंढरू जरी असाल अगदी दुर्बक्षलेले, तर तुम्हाला तुमच्या कंठात त्याने जो काय ते 7 पासवर्ड दिले मणक्यातले, तर त्या पासवर्डने तुम्ही सिंह गर्जनेसारखी डरकाळी तुम्ही फोडू शकता. आणि जो कोणी ह्या मृत्यूलोकाचा बॉस, यम, मृत्युदेव जो कोणी आहे ना, तो सुद्धा मेंढरागत पळून जातो. इतकी त्या मंत्रामध्ये सामर्थ्य आहे. आणि तो जो कोण सिंह गुरु असेल ना, कर्माचा सिद्धांतप्रमाणे ते बंदीछोड सद्गुरू रामपालजी महाराज आहेत. ह्याची मला जवळजवळ 20 वर्षानंतर मला त्याची प्रचिती आणि त्याची स्पष्टता मला, सातत्य मला कळून आलं. हे एक गोष्ट झाली. नॅस्ट्रोडमसच्या भविष्यवाणीप्रमाणे जे काय 3 बाजूनी समुद्र आणि एका बाजूने पर्वत, हिमालयाच्या पर्वतराशी, अशा ठिकाणी जो कोणी जन्माला येईल, शायरन, नॅस्ट्रोडमसचा शायरन म्हणजे सिंह मानव, तो सिंह मानव राम, कृष्ण, शंकर, विष्णू यांच्या पलीकडेचे ज्ञान सांगून, गर्जना करून, गैर निद्रेत असलेल्या मानव समाजाला जागे करून जे काही तो ज्ञान सांगेल आणि सगळ्यांना जागं करेल. आणि ते जो कोणी असेल ना, तो संत, ऋषी, मुनी, महात्मा हे नसून तो पुराण पुरुष, अगदी आधी अनादी कालापासूनचा जो हिरण्यगर्भ पुराण पुरुष जो आहे, तो साक्षात हरिस्वरूप, तो हरियाणामध्ये जन्माला आलेला आहे, हे माझ्या हे लक्षात आलेलं आहे नॅस्ट्रोडमसच्या भविष्यवाणीमधून.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांवरचं जे काही ज्ञान आपण यापूर्वी पण ऐकलं, त्याचप्रमाणे जी परमेश्वर प्राप्तीची जी आपली आस होती ती पूर्णपणे संत रामपालजी महाराजांपर्यंत येऊन आपली पोचली आणि त्यातून आपल्याला उलगडा झाला की संत रामपालजी महाराज हे एकमेव संत आहे जे आपल्याला आपल्यामधली जी उदासीनता आहे ती दूर करू शकले. त्याचप्रमाणे आपल्याला जीवनाचा मार्ग दाखवला त्यांनी आणि मोक्षाचा मार्ग दाखवला. तर आपल्या ह्या अनुभवातून आपण आपल्यासारख्या ज्या भगिनी आहेत, जे आज श्रोतावर्ग आहेत, त्याचप्रमाणे जे आत्मा आज परमेश्वर प्राप्तीसाठी भटकत आहेत, या ना त्या देवाला जात आहेत, या ना साधुसंताकडे जात आहेत, तर या सर्वांना आपण आपल्या अनुभवातून उद्देशून काय संदेश द्याल?
या जगामध्ये सगळीकडे समाधानासाठी प्रत्येक जीव अपेक्षित आहे आणि त्या कोणालाही कधीही समाधान मिळत नाही आहे. एवन राम, कृष्ण, जे देवी देवता यांनाही ते कधी समाधानी पाहू शकलेले नाहीत. ते सगळ्याचं मोठं सामर्थ्यवान समाधान फक्त रामपालजी महाराजांच्या भक्ती चरणी असून मी जगाला संदेश काय ते देऊ शकत नाही, प्रार्थना करते की अवतीभोवती माझा जीव लहान असल्यापासून उदासीन होत होता आणि अवतीभोवतीची दुःख बघून आणि जरा उदासीन होत होता, तर ह्या सर्वापासून सगळ्यांनी सर्वांना समाधान मिळावं याकरता आज जे आपल्या समाजामध्ये माळकरी समाज आहे, स्वामी समर्थांचं जे रामदासांच्या बैठकी होतात, परत गोंदवले आहे, साईबाबा आहे, तिथे कुठंही काहीही कितीही केलं, सगळं मी करून भोगलेले आहे, कशातही मला पूर्णत्व मिळालं नव्हतं. पण संत रामपालजी महाराजांचं हे जे सत्यज्ञान जे चाललेलं आहे विविध TV चॅनलवर, त्यांच्या पुस्तकात ज्ञानगंगा हे एकदा जरूर वाचावं आणि त्यांनी ते ह्यातलं जे काय सामर्थ्यवान जे सत्यज्ञान, सृष्टीरचना आणि जे आपल्या त्यांनी दिलेल्या सगळ्या देवी देवतांचे मंत्र जे काही आपल्या मणक्यातल्या 7 कमळामध्ये त्यांचे पासवर्ड आहेत, त्यांच्याकडून ते घ्यावं आणि सगळ्या समाजांना सुख समाधान मिळावं. आणि हे गुरुजींनी जे चालवले आहे की संपूर्ण विश्वाला आध्यात्मिक आणि मोक्ष प्रदान करण्याचे ज्ञान, मांसाहारी किंवा नशामुक्त भारत समृद्धतेने निर्माण करण्याचं त्यांचं जे काय उद्दिष्ट, आपल्या समाजातील हुंडा प्रथा ही कुरीती समूळ निर्दलन करण्याचं जे काय अभियान आणि सगळ्यांना सद्भक्ती मार्गाला लावणे हे त्यांनी घेतलेला सर्वात मोठा हा भक्तिज्ञानाचा हा जो प्रसार आणि प्रचार सगळ्यांनी आवर्जून पाहावा आणि त्या भक्तीच्या माध्यमातून संत रामपालजी महाराजांच्या चरणी मला जशी समाधानी समृद्धी मिळाली तशी सर्वांना लाभावं आणि तुम्ही सगळ्यांनी हे पाहावं, ही माझी सर्वांना नम्र विनंती आहे.
जसं तुम्ही आज समाजाला साद घालत आहात आणि आपल्या अनुभवातून त्यांना आज आपण एक संदेश देत आहात की मानव समाजाने संत रामपालजी महाराजांचा जो काही विडा आहे, जे समाज सुधारण्याचं कार्य आज संत रामपालजी महाराज आपल्या अनुयायाद्वारे करत आहेत, जसे की हुंडा घेणे देणे या परंपरेतून ते समाजाला बाहेर काढत आहेत. त्याचप्रमाणे जे काही कर्मकांड आहे त्या कर्मकांडाला विरोध करत आहेत आणि एक समृद्ध, सुशिक्षित आणि आध्यात्मिक भारत निर्माण करण्याचं जे कार्य संत रामपालजी महाराज करत आहेत, या जर कार्याकडे जर एखादा साधक लक्ष देऊ इच्छित असेल आणि त्यालासुद्धा संत रामपालजी महाराजांचा एक भाग म्हणून आज होण्याची इच्छा त्याच्यामध्ये जर प्रवृत्त होत असेल आणि त्यालासुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुमंत्र किंवा त्यांच्या या कार्यामध्ये त्याला जर सामील व्हायचं असेल तर ती व्यक्ती या कार्यामध्ये कशी सामील होऊ शकते?
तर आज विविध TV चॅनलवर मराठी, हिंदी, नेपाळी, गुजराती, कन्नड हे सर्व भाषेंच्या माध्यमातून संत रामपालजी महाराजांचे भगवद्गीता आणि वेद याचे साक्षी पुराव्यासाठी सहित सत्संग होतात. ते सत्संग पाहताना खाली पट्टीवर फोन नंबर येत असतात, त्या फोन नंबरवर तुम्ही कॉल करू शकताय आणि तुम्ही घरपोच तुम्ही ते फ्री पुस्तक मागू शकताय. तुम्ही सत्संग पहा, पुस्तक वाचा आणि आपल्या प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जवळजवळ 500 केंद्र आहेत, त्या केंद्रामध्ये तुम्ही सहजपणे पोहोचून जाऊन तुम्ही नामदीक्षा घेऊन ही भक्ती संपादित करू शकताय.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचा मार्ग जर एखाद्याला पाहिजे असेल तर आज TV चॅनलच्या माध्यमातून जे काही सत्संगाचा कार्यक्रम आज चालू पाहत आहेत, त्याचप्रमाणे काही नंबर मोबाईल टीव्हीच्या स्क्रीनवर फ्लॅश होत आहेत. त्या नंबरवर जर संपर्क साधला तर साधकाला आपल्या जवळच्या नामदान केंद्राची माहिती मिळेल आणि तिथे तो जाऊन अगदी सहजपणे तेथे जाऊन तो संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा किंवा त्यांच्या मिशनमध्ये तो जुडू शकेल. मला हे विचारायचं की या गुरुमंत्रासाठी आणि या सद्भक्तीसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
हा प्रश्न तुम्ही गहन विचारलेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे जर हे गुरु दीक्षा मंत्र आणि गुरुजींचे सत्संग पाहून त्या ठिकाणी पोचलेल्या माणसाला गुरुजी तर निःशुल्क नामदीक्षा देतात, निःशुल्क सगळं आरती, पुस्तक, मंत्राचं कार्ड, जपमाळ सगळं देतात. पण मला असं म्हणायचं आहे, जर पृथ्वीवर आपण शिर जरी दान दिलं तर हे कुठेही मिळणार नाही. हे संत रामपालजी महाराज मुक्तपणे देत आहात, तर सगळं समाज जागं व्हा आणि प्रथम सर्व कामं सोडून संत रामपालजी महाराजांच्या चरणी येऊन तुम्ही नामदीक्षा स्वीकारून निःशुल्कपणे जे काय आहे ना ते देतात. त्यांच्या भक्ती ज्ञान सत्य ज्ञान भक्तीमध्ये तुम्ही अवश्य सहभागी व्हा आणि आपला आत्मोद्धार आत्मकल्याण करून घ्या. सहपरिवार नातेवाईकांसहित सर्व तुम्ही जागे व्हा.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर विजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.